माझा मुख्य एजेंडा आहे, इथे शिक्षणाची खूप दुरवस्था झालेली आहे नगरपंचायतमध्ये आणि तसंच साधाशी मूलभूत गरज पाणी, पाण्यासारखी तरी व्यवस्था इथे नगरपंचायतला व्यवस्था होऊन नाही राहिली आहे. मग रोड रस्त्याची आता तुम्ही आमगावहून आल्याच असाल, खूप प्रॉब्लेम आहे. रोड रस्ते एवढे आहेत का कमीत कमी 10-11 वर्ष झाले तर आतापर्यंत डांबर नाही लागला आहे रस्त्यावर. व्यापार पूर्ण विस्कळीत आहे. इथला बेरोजगार नौजवान जो आहे तो पूर्ण बाहेर पलायन करून राहिला आणि त्यांना कमीत कमी रोजगाराचे साधन इथे उपलब्ध करून दिला पाहिजे. व्यापार पूर्ण विस्कळीत म्हणजे एकदमच खालच्या स्तरावर पोहोचला आहे आजच्या कंडिशनला. आणि शेतीविषयी जे आता अवकाळी पाऊस आला त्याच्या कारणाने खूप प्रॉब्लेम झाले शेतकऱ्यांना. तर हे सर्व आणि मेन म्हणजे एक मजुरीचा प्रश्न आहे. इथे गोरगरीब लोक आहेत आपल्या नगरपंचायतला, तर त्यांच्यात सगळ्यात जास्त खूप मोठा प्रश्न आहे का तर मजुरीचा. आणि वरून इथे जिल्हा परिषदची शाळा आहेत, अंगणवाड्या आहेत, पण त्या अंगणवाड्यामध्ये साधे शौचालय नाही, खेळण्यासाठी क्रीडांगण नाही, वॉल कंपाऊंड नाही आहे, आजूबाजूला जंगली जनावरे तिथे रहिवास करतात. अशा ठिकाणी आपली शाळा लागते, अशा ठिकाणी नगरपंचायतचे गावं आहेत. अच्छा, एक आणखी साधं आपलं 5 गाव असे आहेत का जिथे आपलं स्मशानभूमी नाही आहे. एवढ्या नगरपंचायतला स्मशानभूमी नाही आहे. ते आजपर्यंत एवढं जे राजकारण झालं आहे सालेकसात, फक्त हे राजकारण आणि राजकारणच झालं, समाजकारणाकडे कुणीही लक्ष दिला नाही आणि तेच माझा एजेंडा घेऊन मी समोर येत आहो. नगरपंचायतला एक हेल्प नंबर मी देणार आहो सगळ्यांना, का जेही प्रश्न म्हणजे जेही प्रॉब्लेम असतील तर ते सरळ त्या नंबरवर फोन करून आपले सांगतील, ते रजिस्टर होईल आणि ते आपण लोकांपर्यंत ते त्यांच्या गरजा पूर्ण करू. मग ते दवाखान्याचे असोत किंवा त्यांच्या साध्या घरकुलाचे प्रश्न असोत, वयोवृद्ध लोकं आहेत त्यांना फॉर्म नाही भरता येत, आपलं CSC सेंटरमध्ये दिवस दिवसभर ते राहतात आणि त्यांच्या दिवसभर कामही नाही होत. ते अशा लोकांसाठी आम्ही काम करणार आहोत. मतदारांना मी एवढंच आवाहन करू इच्छितो की येणारा काळ हा खूप परिस्थिती गंभीर असणारा काळ आहे. ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही चांगल्या माणसांना निवडून द्या.
5 वर्षाचे इलेक्शन फक्त 5 वर्षासाठी नाही राहत, ते समोरचे जे वर्ष आहेत आपले ते सर्व दिशानिर्देश घडवणारे हे 5 वर्ष राहतात. आणि मला तरी कमीत कमी एकदा संधी द्या, मी तुमच्या जो तुमची पूर्ण इच्छा तर नाही पण काहीतरी तुमच्यासाठी करू इच्छितो.